नमस्कार. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात शिवसेना महायुतीचे उमेदवार निलेश राणे यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी मविआ उमेदवार वैभव नाईक यांचा 8176 मतांनी पराभव केला. यानंतर कुडाळमध्ये जोरदार आनंद साजरा करण्यात आला. यात शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आगरे, जिल्हा संघटक महेश कांदळगावकर, कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख बबन शिंदे, मालवणचे माजी नगरसेवक दीपक पाटकर, किसन मांजरेकर तसेच अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ता, युवा कार्यकर्ते उपस्थित होते.